नमस्कार, मी कल्पना. सर्वांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. चला, आपली सुरुवात झालेली आहे व्हिडिओ बनवण्यासाठी आणि आज दिवसभर काय होतंय कामं ते पण तुमच्यासोबत थोडं थोडं शेअर करते. आणि आज मी तुम्हाला खूप छान अशी एक आहे ना टिप्स सांगणार आहे, ती पण आहे ना बघा, तुमच्याकडे जर कढीपत्त्याचं झाड असेल ना तर त्याला आहे ना काय टाकायचं म्हणजे तो लवकर पण वाढतो आणि छान असं फुटवा करतं ते झाड. माझं पण झाड मी तुम्हाला पुढे दाखवतेच आता कसं आहे ते. मी पण अगदी छोटंसं झाड लावलेलं होतं ते आणि गावावरूनच आणलेलं होतं, छोटंसं असं कुंडीमध्ये लावलेलं आहे, बादलीमध्ये, आणि ते आता छान झालेलं आहे. त्याला काय टाकायचं, खूप छान अशी ट्रिक आहे, मला पण आहे ना माहीत आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तुमच्याकडे कढीपत्त्याचं झाड असेल ना तर तुम्ही नक्की टाकून बघा आणि त्याच्यानंतर आहे ना एक महिन्याने बघा तुम्ही खूप छान असं झाड आहे ना फुटवा करतं किंवा मग एक दोन महिन्यानं तुम्ही बघू शकता किती सुंदर झाड होतं ते. चला व्हिडिओला असं कंटिन्यू राहा, कुठे स्किप करू नका. अजून काय काय काम होतं ते पण थोडंसं तुमच्यासोबत शेअर करते दिवसभराचे. आता नेहमीच आपले तेच कामं असतात, दुसरे काय कामं असतात, कपडे, भांडे, स्वयंपाक वगैरे, भाजी काय बनवायची ते. आणि आज आहे ना कोथिंबिरीच्या वड्या पण बनवायच्या आहे, ते पण आहे ना बघते तुमच्यासोबत शेअर पण करते. आज करायचे आहे कोथिंबिरीच्या वड्या. तर चला, सकाळी टिफिन झालेला आहे, अर्धा अर्धा स्वयंपाक सकाळी होतो, अर्धा बाकीचा नंतर. आता बाकीचे आपले कामं दिवसभराचे. व्हिडिओला तुम्ही असंच कंटिन्यू राहा, कुठे स्किप करू नका. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक पण करत चला आणि शेअर पण करत चला. चला व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू राहा.
चला इथे बघा, हे कढीपत्त्याचं झाड आहे ना, मी ना गावावरून आणलेलं होतं. ज्यावेळेस गावावरून आणलं ना त्यावेळेस छान असं होतं, फ्रेश होतं. नंतर हळूहळू ना त्याचे पानं पण पडून गेले आणि थोडंसं आहे ना असं सुकल्यासारखं झालं. तर नंतर मला माहीत झालेलं होतं की याच्यामध्ये आहे ना आपल्याला आहे ना मीठ टाकायचं असतं म्हणून मग मी आहे ना त्याला आहे ना बघा मीठ टाकलं. आता इथे बघू शकता खूप छान त्याने फुटवा केलेला आहे. माझ्याकडे ना गावालाच ही बकेट होती ना, ती अशी फुटलेली होती थोडीशी, त्याच्यामध्येच मी माती टाकली आणि हे झाड आहे ना छोटंसंच होतं, त्याच्यामध्ये लावलेलं आहे मी आणि घेऊन आले गावावरून गाडीमध्ये माझ्या. इथे बघू शकता खालच्या साईडला छान ते फुटलेलं आहे, अगदी छोटं छोटं हे बघा पान आहे. मी पहिल्यांदा बघितलं, म्हटलं हे तेचंच आहे की दुसरं काही उतारलं, पण मी त्याचा सुगंध घेतला ना एक पान तोडून ते छोट्या झाडाचं, म्हटलं नाही हे कढीपत्ताच फुटला आहे खालून. छान त्याला आहे ना हे बघा, आता मी याच्यात काहीच घातलेलं नाही, टाकलेलं नाही आहे. त्याला आपल्याला आहे ना जे काळं मीठ असतं ना ते काळं मीठ थोडंसं बारीक करायचं आणि ते ह्या कढीपत्त्याच्या झाडाला घालायचं.
आणि त्याला सूर्यप्रकाश भेटायलाच पाहिजे बरं का. आता माझ्या बाल्कनीमध्ये खूप छान असं सूर्यप्रकाश येतो, खूप सुंदर इथे बघा कढीपत्त्याचं झाड आपलं झालेलं आहे. चला तुम्ही करून बघा. आज कोथिंबिरीच्या वड्या बनवलेल्या होत्या आणि याचं शॉ शॉर्टमध्ये मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. याच्या आधीचा व्हिडिओ माझा सविस्तर सांगितलेलं आहे मी. आता इथे वेळ पण नव्हता मला, त्याच्यामुळे मग एखादी व्हिडिओ शॉर्ट बनवली का मग ती लॉंगमध्ये नाही घेता येत, असं होऊन जातं. मोबाईल तर एकच असतो आपल्याकडे. आणि अजिबात तेलकट नाही होती, अशा तव्यावरतीच मी केलेले आहे कोथिंबिरीच्या वड्या. त्याच्यामध्ये कांदा टॅमॅटो पण घातलेला आहे, हिरवी मिरचीचा ठेचा पण घातलेला आहे. तुम्हाला याची रेसिपी बघायची असेल ना तर मी शॉर्टमध्ये टाकलेली आहे याची रेसिपी, तुम्ही जाऊन बघू शकता माझ्या चॅनलवर. याच्या आधीचाच व्हिडिओ टाकलेला आहे मी. आणि काही वेळेस कसं मग जास्त तेलाचं पण खायचं नसतं. चला त्याच्यानंतर आहे ना आपली स्वतःची पण काळजी घ्यायला पाहिजे मधून मधून. आता ही बघा हिवाळा येतं, हिवाळ्यामध्ये ना बऱ्याच असे आपल्या टाचा असतात ना ते अशा उलत असतात. माझ्या तर एवढ्या नाही उरलेल्या तरी पण सांगते मी, असं करायचं आपण मधून मधून. किंवा मग आपण कसं गावाला वगैरे जातो तर असे पाय बरेचसे असे खराब होतात थंडीचे ना. तर हे बघा आता याच्यासाठी ना आपल्याला काय करायचं, तर आपल्याला याच्यासाठी घ्यायचं आहे एक भांड्यामध्ये गरम पाणी. आता जास्त पण गरम पाणी नाही घ्यायचं, आपल्या पायाला सहन होईल इतकंच घ्यायचं. हे बघा, आणि आपले पाय बुडतील इतकं पाणी घ्यायचं आहे. हे बघा आता इथं पाणी मी घेतलेलं आहे गरम. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे लिंबाचा रस. एक लिंबू घेतलेला आहे आणि शॅम्पू घ्यायचा आहे आपल्याला. आपल्याला लागणार आहे इथे ब्रश. आता हा सहा ब्रश बाजारामध्ये कुठे पण भेटतो, माझ्या मुलीनेच आणलेला आहे. आणि आता हे बघा लिंबू पिळून घ्यायचं, त्याच्यामध्ये एक लिंबू घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला एक शॅम्पूचं पॅकेट घालायचं आहे. असं जास्तच तुमचे पाय उरलेले असतील ना टाचा, तर मग असं आठवड्यातून तरी एकदा करत चला, खूप म्हणजे खूप फरक पडतो त्याने बरं का, खूप चांगले पण पाय राहतात. आणि चला आता इथे शॅम्पू पण टाकून घेतलेला आहे, मिक्स करून घ्यायचं. आता इतकंच घातलं आहे मी याच्यामध्ये. आता आपल्याला हे बघा आपले हे पाय आहे ना, असं कामं वगैरे आवरले ना नंतर निवांत हे काम करायचं. आता कामं माझे सगळे आवरलेले आहे. आता इथे म्हटलं चला टी व्ही बघता बघता थोडा अर्धा तास आपल्याला या पाण्यामध्ये ना आपले पाय ठेवायचे. हे बघा म्हणजे ते छान आहे ना भिजतात. आणि नंतर आहे ना ब्रश घ्यायचा, ब्रशनी त्या आपल्या टाचा आहे ना त्या ओल्या झालेल्या असतात ना त्या अशा घासून घ्यायच्या.
आणि त्याच्यानंतर आहे ना तुमच्याकडे ब्रश नसेल ना तर मग तुम्ही दगड पण घेऊ शकता. आपल्याकडे दगड पण असतो घरामध्ये. चला स्वच्छ असे पाय घासून घ्यायचे. नंतर आहे ना कोणती पण एखादी नेल पेंट लावून घ्यायची. आता इथे बघा मी मी स्वतः कधीच नेल पेंट आणत नाही बरं का. आता माझी मुलगी मोठी आहे ना तर त्याच्यामुळे सगळं काही तीच आणत असते. तिलाच खूप आवड आहे काही गोष्टीची, सगळंच ती घेऊन येत असेल, तिचंच मी काही ना काही वापरत असते. हे बघा आता तिच्या ह्या नेल पेंट आहे, तिचं तर खूप सामान आहे, काही काही आहे, पण आता ते करेल मी एखाद्या टाईम तुमच्यासोबत शेअर. आता ह्या नेल पेंट आहे त्याच्यातून म्हटलं चला आता एक नेल पेंट लावून घेते. आणि आपलं स्त्रीचं कसं असतं, जेवढं साज केला तेवढा सुंदर दिसत असतो आपण. तर चला नेल पेंट असं थोडं का लग्नाच्या वेळेसच लावली पाहिजे असं पण काही नाही, असं मधून मधून पण आपण पण थोडंसं स्वतःला पण आरशात बघितलं तर स्वतःला पण छान वाटतं. माझी कॅट तर माझ्यासोबतच आहे, बघू शकता, ते तर काही सोडत नाही मला. चला नेल पेंट पण छान अशी लावून घेतलेली ही बघा, आणि पाय पण छान होतात बरं का. चला हे बघा, करून बघा तुम्ही पण काहीतरी असं थोडंसं करत राहायचं आपल्या स्वतःसाठी पण काहीतरी वेगळं असं. हे बघा असे दिसत आहे पाय. चला त्याच्यानंतर आहे ना आता इथे ना हे बघा आता तुम्हाला दिसत असेल इतकी मोठी बॉटल आहे. आता याच्यामध्ये ना मला आता हे घासून वगैरे याच्यात ना पाणी फिल्टर करायचं आहे. आता स्वच्छ घासून घेते, आतून तर काही घासता येत नाही, पण आतूनही थोडंसं आहे ना व्यवस्थित असं आहे ना गरम पाणी करून मी धुतली आहे ती, बरेच कधीची ती. आता आता ही ना मला काय करायचं आहे, याच्यात पाणी भरायचं आहे, ते पण फिल्टर करून भरायचं आहे. आणि याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल का याच्यामध्ये फिल्टर पाणी करून मी कशासाठी भरलेलं आहे म्हणून हे. चला इथे स्वच्छ अशी बॉटल आहे ना मोठी घासून घेतलेली आहे. आणि आम्ही ना असं दुसरं कुठलंच पाणी पिती नाही, आम्हाला कुठे जायचं असलं ना तर आम्ही ना शक्यतो आहे ना असं बिसलरीच्या बॉटलच घेतो. आणि इथे पण आता चला मी ना बॉटल छान अशी ना घासून घेतली आहे, वीस लिटरची. आणि त्याच्यानंतर आता ती फिल्टर करून घेते. हे बघा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल हे कशासाठी भरलं आहे पाणी. त्याच्यानंतर आहे ना आता हे बघा घरामध्ये ना जास्त नॉनव्हेज होत नाही माझ्या, पण आता हे जी मच्छी इतकी आणलेली आहे ती पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल का इतकी मच्छी का आणलेली आहे ती. चला आता इथे ना ही स्वच्छ अशी दोन तीन पाण्यांना धुवून घ्यायची पहिले आपल्याला.
आता त्याच्यामध्ये बघा मी पेस्ट बनवलेली आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबिरीची. आता याच्यामध्ये ना तीन चमचे घात घातलेली मी, हे बघा. आणि त्याच्यानंतर याच्यात आता मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला चवीनुसार. हळद पण घालून घ्यायची, लाल मिरची पावडर घालायची. त्याच्यानंतर आता इथे ना आपल्याला हे पहिले मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी पहिले हातानेच मिक्स करून घेते, कारण का त्या मच्छीला काटे वगैरे असतात ना, मला लई भीती वाटते असं काटा टोचतं वगैरे. त्याच्यानंतर इथे बघा मी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, ते आपल्याला याच्यावरती असं टाकायचं आहे. कॉर्नफ्लॉवर घातलं ना किंवा तांदळाचं पीठ, त्याने ना मच्छी खूप छान कुरकुरीत होते. अजून दोन तीन चमचे मी बारीक रवा पण घालून घेतला आहे. आता चमच्याने तर व्यवस्थित मिक्स होणार नाही, म्हटलं चला हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे, कारण का सगळे मसाले आपले याला लागले पाहिजे. आणि मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला की इतकी मच्छी कशासाठी आणलेली आहे, कारण का घरात आम्ही जास्त खात नाही आहे. वरून आहे ना त्याच्यामध्ये टिक्का मसाला पण घातलेला आहे, बघू शकता. याने ना छान अशी टेस्ट येते मच्छीला, चिकनला. चला इथेच एंड करते. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये.